जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज मी जो या ठिकाणी व्हिडिओ शूट करत आहे हा एका व्यक्तीचा तीव्र निषेध म्हणून या ठिकाणी व्यक्त होत आहे. प्रकरण काय आहे ते पहिले आपण लक्षात घेऊया. बघा, मोराळे पेठ देवस्थान, सांगली जिल्हा येथे जो काही दत्त महाराजांचा दिव्य दरबार चालतो, हा दरबार अनेक वर्षांपासून सुरू आहे. मोराळे पेठ दत्त देवस्थान सांगली जिल्हा येथे दत्त देवस्थानच्या नावाखाली अनेक लोकांच्या अंगामध्ये भूतं आणली जातात. ती भूतं स्टेजवरती खेळवली जातात. महिला, पुरुष, अविवाहित मुले, अविवाहित मुली, वृद्ध, अगदी सर्वांच्या अंगामधली भूतं तिथे खेळवून त्यांची व्हिडिओ शूटिंग केली जाते. या व्हिडिओ शूटिंगमध्ये कोणाचाही चेहरा ब्लर न करता जशाला तसं ते सर्व शूटिंग यूट्यूब आणि इतर फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल किंवा प्रसारमाध्यमं असतील त्यावरती प्रसारित करण्यात येतात. या सर्व व्हिडिओ शूटिंगमध्ये ज्या मुलीच्या अंगात, ज्या बाईच्या अंगात, ज्या मुलाच्या किंवा व्यक्तीच्या अंगामध्ये भूत आलेलं आहे त्या व्यक्तीचं लग्न होईल का किंवा लग्न झालेलं असेल का, समाजामध्ये त्याची प्रतिष्ठा मलिन होईल का, त्याला सामाजिक काही धोका होऊ शकतो का, कशा कशाचा विचार न करता सरसकटपणे ही शूटिंग काढली जाते. त्याला काही आमचा विरोध नाही, ठीक आहे बाबा, ज्यांना पटतं ते त्या ठिकाणी जातात, ज्यांना पटतं ते त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग होऊ देतात आणि समोरच्या महाराजांना पटतं म्हणून ते यूट्यूबवरती टाकतात. इथपर्यंत ठीक होतं. दुसरा मुद्दा, या महाराजांच्या घरामध्ये त्यांच्या नातेवाईकांमध्ये एका लहान मुलाचा जन्म झाला. तो जन्मलेला लहान मुलगा म्हणजे साक्षात नरसिंह सरस्वतींचा नवा अवतार आहे असा त्यांनी जाहीर प्रचार आणि प्रसार केला. अनेक त्याचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. स्वतः त्या लहान मुलाची ते आरती ओवाळतात आणि हेच कलियुगाचे दत्तप्रभू आहे असं सरसकटपणे सांगतात. या बाबीला मी एक वर्षापूर्वी विरोध केला होता. मी व्हिडिओ बनवला होता की कलियुगामध्ये कोणाच्याही पोटी असे दत्त महाराज येऊ शकत नाहीत आणि जर एखाद्या मनुष्याच्या पोटी देव अवतार घेणार असेल तर घेतो. रामाने सुद्धा कौशल्या मातेच्या पोटी जन्म घेतला, भगवान श्रीकृष्णाने देवकीच्या पोटी जन्म घेतला, संत तुकाराम असेल, नामदेव असेल, जनाबाई असेल, ज्ञानेश्वर असेल, अशा संतांनीही मनुष्य पोटातूनच त्या ठिकाणी जन्म घेतला. परंतु ज्या वेळेला ईश्वरीय अवताराचं उत्पत्ती या पृथ्वीवरती होते त्यावेळेला सर्वत्र शांतीचा माहोल प्रस्थापित होतो, अधर्माचा नाश होतो आणि धर्माची स्थापना होते. भगवंतांनी सांगितलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य. मग आता यामध्ये काय आहे, जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होतो तेव्हा तेव्हा मी अवतार घेतो, म्हणजे प्रभू, भगवंत, देव किंवा देवी अवतार घेते.
मग या ठिकाणी भारतामध्ये बेरोजगारी असेल, उपासमारी असेल, शेतीचे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्यावरून शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या असतील, इकडे कोणाला आरक्षण हवं आहे म्हणून विशिष्ट समाजातील लोक स्वतःच्या जीवाची आहुती देत असतील, भ्रष्ट राजकारण्यांची भ्रष्ट कारकीर्द असेल, परकीय आक्रमणाचा देशाला धोका असेल, अहो एक ना हजार प्रश्न देशाला भेडसावत आहेत. मग जर कोणाच्या पोटी साक्षात दत्त महाराजांचा अवतार झालेला आहे तर हे सर्व प्रश्न सॉल्व्ह का नाही झाले? मग मी ज्या वेळेला 1 ते 1.5 वर्षापूर्वी या भोंदूगिरीला विरोध केला, व्हिडिओ बनवून तो यूट्यूबवरती टाकला, तुम्हाला सांगतो मोराळे पेठ दत्त देवस्थानच्या अनेक समर्थकांनी, भक्तांनी आणि शिष्यांनी आम्हाला फोन करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. तुम्हाला गायब करू, तुमची खांडोळी करू, तुमचा मर्डर करू, अशा पद्धतीच्या बाता केल्या. आमच्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणावरती प्रेशर आणलं की माझ्या पत्नीने अक्षरशः मला तिच्या गळ्याची शपथ घातली आणि सांगितलं तो व्हिडिओ डिलीट करा, कारण माझं कुंकू पुसल्या गेलं तर मला तुमच्याशिवाय कोणीच नाही. आणि मी असल्या भ्याड धमक्यांना अजिबात भीक घालत नाही. कैक आले कैक गेले मला मारणारे आणि मरवणारे. ज्या दिवशी माझा मृत्यू क्षण लिहिला असेल ती तिथी माझ्या भाग्यानुसार मला मिळेल. कुठल्याही महाराजाच्या, बाबाच्या, बुवाच्या चेल्या चपाट्यांना भिवून मला मृत्यू येणार नाही. पण माझ्या पत्नीच्या आग्रहास्तव तिची ती रडकुंडी अवस्था पाहून मी माझ्या बायकोसाठी तो व्हिडिओ डिलीटसुद्धा केला. कदाचित यांना फार आनंद वाटला असेल की आम्हाला घाबरून याने व्हिडिओ डिलीट केला. मी शांत राहिलो. पण आता मात्र शांत राहण्याजोगी परिस्थिती नाही, कारण आता यांनी आमच्या गळ्यालाच थेट हात घातलेला आहे. काय केलं ते तुम्हाला सांगतो. आमच्या शाक्त संप्रदायामधील एक महान व्यक्तिमत्व म्हणजे जोगती पंथाचे गादीधारक आणि महागुरु श्यामजी नायक सोलापूरकर हे फार प्रसिद्ध होते. अनेक हजारो शिष्य त्यांनी तयार केले. हजारो शिष्य त्यांना आई म्हणून संबोधायचे, माझी आई, माझी आई. आजही त्या शिष्यांच्या स्टेटसवरती, त्यांच्या स्टोरीमध्ये, त्यांच्या टाईमलाईनला किंवा त्यांच्या पोस्टवरती श्याम नायकांचा फोटो आमची आई असा म्हणूनच दिसतो. म्हणजेच ते व्यक्तिमत्व किती आदरणीय असेल आणि शिष्यांना प्रिय असेल याची तुम्ही कल्पना करा. अतिशय वृद्ध, अनुभवी आणि यल्लम्मा सिद्ध असं ते व्यक्तिमत्व होतं. रेणुका मातेचे ते परम भक्त होते. अशा श्याम नायक यांना वृद्धापकाळामुळे, आजारपणामुळे देवाचं बोलावणं आलं आणि ते रेणुका मातेच्या चरणी लीन झाले. रेणुका मातेमध्ये सामावले. त्यांचा त्या ठिकाणी निधन झालं. आता श्याम नायक देवाघरी गेले. त्यांना देवाघरी जाऊन आता जवळपास 2 वर्ष पूर्ण होतील, पण आजही त्यांच्या भक्तांच्या मनामध्ये, शिष्यांच्या मनामध्ये ते आईच्या रूपाने कायम आहेत. त्यांचे फोटो भक्तांनी स्वतःच्या देवघरामध्ये लावलेले आहेत. अशा परमपूज्य रेणुका भक्ताची, एक जोगती संप्रदायाच्या महागुरूची, एका गादीधारक सिद्ध व्यक्तीची या मोराळे दत्त देवस्थानच्या वतीने भयंकर भयंकर अपमानित अशी चित्रफीत व्हायरल करण्यात आलेली आहे.
व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये काय आहे पहिले आपण तेही बघूया. एक 15-16 वर्षाचा पोरगा दिसतो, ज्या पोराच्या अंगामध्ये भूत आलेलं आहे आणि हे जे मोराळे पेठचे महाराज आहेत हे त्या भूताला विचारतात, म्हणजे त्या पोराला विचारतात की तू कोण आहेस? त्यावर तो पोरगा सांगतो, मी श्यामजी नायक आहे. मग हे विचारतात, तू तृतीयपंथी आहेस का? तो मुलगा म्हणतो, हो, मी तृतीयपंथी आहे. त्यावर हे महाराज विचारतात, तुम्ही तृतीयपंथी लोकांनी म्हणजेच किन्नर लोकांनी, काही जोगती लोकांनी खून केला तरी चालतो का? तुम्हाला पोलीस पकडत नाहीत का? तो मुलगा म्हणतो, नाही, आम्ही काहीही केलं तरी पोलीस आम्हाला पकडत नाहीत. पुढे तो पोरगा सांगतो, मी स्वतः श्याम नायक असून मला माझ्या शिष्यांनी 70 तोळे सोन्यासाठी जेवणामध्ये विष देऊन, पुरणपोळीमध्ये विष देऊन माझा खून केलेला आहे. काय बोलावं, लाज वाटली नसेल असं हे सर्व करताना, ही सोंग ढोंग दाखवताना? काय बोलताय, कोणाबद्दल बोलताय? आता या विषयाचं खंडन तर मी करणारच आहे, चांगलं डंके की चोटवर करणार आहे. पण एकदा आपण ती क्लिप जर शक्य असेल दादा तर मला ती क्लिप दाखवाल तुम्ही एकदा, आपल्या चॅनलच्या दर्शकांना आपण ती दाखवूया.
सर्वांना शरणात आणि पाया पडणं येतंय. मी आहे तू आमच्या लोकांशी करायचं तुझं काम
तुम्ही केलं तरी.
हा. हा.
नाव काय होतं तुझं?
माझं श्यामजी नाईक.
श्यामजी नाईक.
हा. हा.
तुमच्यावर पोलीस केस होत नसत्या?
नाही होत.
काय बी तुम्ही केलं तरी, खून केला तरी बी.
खून केला तर माझं दुखणं कळालं नाही कोणाला.
म्हणजे
रात्रीच मी म्हणलं होतं मला द्या, मला भूक लागल्या पुरणपोळी द्या.
हा.
त्यांनी मला रात्रीच जेवणात विष घालून मारून टाकले.
मग ते त्याचा बदला घेतला नाही काय?
नाही नाही, माझीच लेकरं, मी काय करू बदला घेऊन?
ऐका बघा.
आलं नाही.
पुन्हा एकदा आपण हे सर्व ऐकूया.
तुझं काम नव्हतं.
नसत्या.
मी याला कॅमेऱ्याच्या जवळ धरतो, माईकच्या जवळ, म्हणजे ते सर्व तुम्हाला ऐकू येईल.
हा.
नाव काय होतं तुझं?
माझं श्यामजी नाईक.
श्यामजी नाईक.
हा.
तर ते पण ते तुमच्यावर पोलीस केस होत नसत्या?
हा. नाही होत.
काय बी तुम्ही केलं तरी, खून केला तरी बी.
खून केला तर माझं दुखणं कळालं नाही कोणाला.
म्हणजे
रात्रीच मी म्हणलं होतं मला द्या, मला भूक लागल्या पुरणपोळी द्या.
हा.
त्यांनी मला रात्रीच जेवणात विष घालून मारून टाकले.
मग ते त्याचा बदला घेतला नाही काय तू?
नाही नाही, माझीच लेकरं, मी काय करू बदला घेऊन?
ऐका बघा.
आता या ठिकाणी जसं ह्या मुलाच्या अंगामध्ये श्यामजी नायक आले होते, तसंच माझ्याकडं सुद्धा एक 12 ते 13 वर्षाचा मुलगा आला, ज्याच्या अंगामध्ये भूत आलेलं होतं. आणि हे भूत चक्क कुठून आलं आहे आणि या भूताला कोणी पाठवलं आहे हे आता आपण ह्या क्लिपमध्ये बघूया. पहिले मी ज्या मुलाचं भूत काढलं त्या मुलाच्या अंगातलं भूत कोणी पाठवलं हे बघूया, त्यानंतर मी पुढे कंटिन्यू करतो.
जय जगदंब, नमो आदेश. हे बघा, ह्या 12 वर्षाच्या मुलाच्या अंगात भूतबाधा झालेली आहे. आता ती कशी झाली, काय झाली, आपण याची आता त्यांना त्याला विचारणा करणार आहोत. कोण आहे रे तू? तू कोण आहे?
मी भूत आहे रे.
तू भूत आहे? कुठून आलास रे? हा, कुठून आला तू?
मी मुलाले गावून आलोय.
मोराळे गावून आला काय? कोणी पाठवलं रे तुला? तुला कोणी पाठवलं? तुला कोणी पाठवलं?
दत्तवाल्या बाबांनी पाठवलं रे.
असं का? मग ह्या झाडामध्ये, ह्या लेकरामध्ये तू कस काय प्रवेश केला?
हे लेकरू मला लय गोड वाटलं म्हणून मी आलोय.
असं का? तुझ्या बापाचा मालक काय लेकरू? अरे
मग तुझ्या बापाच्या माले का काय लेकरू?
तू जातो का पाहू तुझ्याकडं? हा, पाहू तुझ्याकडं?
तू काय माझ्याकडे पाहतू?
पाहू
तू काय माझ्याकडे पाहतू? मी तुझ्याकडे पाहते, मीच पाहतो.
थांब, तुझ्याकडे जरा डोळे फिरूनच पाहतो मी आता. तू पाहतो का? पाय बघा पैसे कसे हाल करतो मी.
तू काय मी हाल करू शकतो?
बघ तुला दाखवतो आता काय तो.
तू काय मी हाल करू शकतो? मी तुला नाही हाल करून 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 तुझी चटणी केली तर मला नको, मला दत्तावाले बाबा कल्ला आ आ आ आ आ.
असं का? अरे तुझ्या घरच्या अंगाला का वाटी लावली मी? असं का? तुझ्या घरच्याने वाटी लावले, नखरे करू नको ना आपलं.
आता जसं तुम्ही क्लिपमध्ये बघितलं, ह्या मोराळे पेठच्या महाराजांनी ज्या पोराच्या अंगातले श्याम नायक काढले, म्हणजे श्याम नायकांचं भूत काढलं, तो पोरगा चांगला 17-18 वर्षाचा टोंग्याच्या टोंग्या धोड पोरगा दिसतोय. पण ज्या मुलाच्या अंगामध्ये तुम्ही आता भूत आलेलं बघितलं तो मुलगा तर 12-13 वर्षाचा आहे. मग ह्या 12-13 वर्षाच्या अंगात आलेल्या मुलाचं भूत मोराळे पेठ दत्त देवस्थान यांनी पाठवलेलं आहे असा आमचा दावा आहे. हा दावा मोराळे पेठ दत्त देवस्थान यांना मान्य आहे का? आणि जर तो त्यांना मान्य नसेल मग आमचे महागुरु श्यामजी नायक सोलापूरकर यांची नाहक बदनामी त्यांनी का केली असा माझा सवाल आहे. आता काही जण म्हणतील की सर ते तृतीयपंथी आहेत, तुम्ही त्यांच्याबद्दल का बोलताय? तर या ठिकाणी सांगू इच्छितो, आराधी असेल, तृतीयपंथी असतील, जोगती संप्रदाय असेल, या सर्वांना रेणुका मातेची प्रचंड भक्ती असते. याबरोबरच रेणुका मातेला मानणारा, रेणुका मातेची दीक्षा धारण केलेल्या व्यक्तीला महिला असेल तर जोगतीन म्हटलं जातं, पुरुष असेल तर जोगता म्हटलं जातं. आणि यल्लमाची दीक्षा धारण करणाऱ्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये हे दर्शन बांधण्यात येतं, त्याला जोगता असं म्हणतात. ते यल्लमाचे भक्त असतात. धर्मशास्त्रानुसार जोगता म्हणजे भगवान परशुरामाचा प्रतीक असतो.
मग आता या ठिकाणी मी स्वतः जोगती संप्रदायाचे गुरु करून त्यांच्याकडून जोगती पंथाची दीक्षा घेतली आहे, म्हणजे मी स्वतः मुळामध्ये जोगती आहे. त्यामुळे जोगती संप्रदायाचे गुरु महागुरु श्यामजी नायक यांच्याबद्दल मला प्रचंड प्रेम, आस्था आणि विश्वास आहे, तळमळ आहे. दुसरा विषय, ह्या रेणुका मातेच्या चरणीमध्ये, ह्या रेणुका देवीच्या यल्लम्माच्या भक्तीमध्ये ज्या श्यामजी नायकांनी स्वतःचं संपूर्ण आयुष्य घालवलं, तिच्या हजारोपेक्षा मोठ्या महापूजा घातल्या असतील, हजारो भक्तांना रेणुका मातेचा गुरुमंत्र दिला असेल, अशा थोर रेणुका मातेच्या भक्ताच्या मृत्यूनंतर त्याची आत्मा भूतामध्ये परावर्तित होईल, एवढी साधी अक्कल असू नये व्हिडिओ बनवणाऱ्याला. स्वतः भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, जो जो भगवंताच्या किंवा देवतेच्या ज्या ज्या रूपाची पूजा जिवंतपणी करतो, मृत्यूनंतर तो त्याच त्याच योनीला, त्याच त्याच देवतेला प्राप्त होतो. म्हणजे जर तुम्ही जिवंतपणी भगवान शंकराचे भक्त असाल, मृत्यूनंतर तुमची आत्मा शिवस्वरूपाला प्राप्त होते. तुम्ही भगवान श्री हरी विष्णू किंवा विठ्ठल भक्त असाल, मृत्यूनंतर तुमची आत्मा वैकुंठ धामाला म्हणजेच विष्णू पदाला प्राप्त होते. जर तुम्ही ह्या यल्लम्मा देवीचे, रेणुका देवीचे भक्त असाल तर मृत्यूनंतर आमची आत्मा पिशाच्च किंवा भूत बनत नाही, ह्या जगदंबेमध्ये विलीन होते. कारण आमचं आयुष्य आम्ही तिच्या नावाने जगलेलो असतो, तिच्या नावाने घालवलेलं असतं. आमचे थोर महागुरु मृत्यूनंतर भूत झालेत काय? ते भूत होऊन तुमच्या अंगामध्ये येतात काय? हा जो पोरगा आहे ना, ज्या पोराच्या अंगामध्ये हे श्यामजी नायक आले, हा पोरगा एक नंबरचा हरामखोर पोरगा आहे, हेही या ठिकाणी मी नमूद करतो. कारण मी स्वतः शाळेवरती शिक्षक आहे. शाळेवरती शिकवत असताना एखाद्या पोराला जर वारंवार पोटदुखी होत असेल, डोकंदुखी होत असेल, तो बिमार पडत असेल, तर खरोखरच बिमारी आहे की शाळेतल्या होमवर्कची त्याला चिंता वाटते म्हणून तो नाटक करतो, हे आम्हाला ओळखता येतं. एवढं साधं गणित जर त्या मुलाच्या आईवडिलांना कळलं असतं तर त्याने लिंबाची फोकी काढली असती आणि मुलावर दोन ठोके घातले असते तर पोरगा ठिकाण्यावर आला असता. अहो, त्याला अभ्यासाचं जिवार येते, त्याला शाळेची भीती वाटते किंवा त्याला अन्य काही कारणं असतील, तो पोरगा सरळ सरळ अंगामध्ये भूत आल्याचं ढोंग करतोय, नाटक करतोय, एक प्रकारे त्या पद्धतीचा तो बिहेवियर करतोय. अशा ढोंगी पोराला दोन फटके देऊन सरळ करण्यापेक्षा तुम्ही त्याचं प्रदर्शन भरवता. आणि तो पोरगा सांगतोय व्हिडिओमध्ये पुढे की मला इथे कसं आणलं मला काहीच आठवत नाही. त्या पोराला म्हणावं देऊळगाव राजाला ये, तुझ्या अंगातलं भूत मी चांगलं काढतो जरा. श्याम नायकच काय, तुझ्या अंगामध्ये कुठलेच नायक कधी येणार नाहीत.
स्वतःच्या नाटकापायी तुम्ही आमच्या महागुरूंना बदनाम करसाल. आणि ज्याने त्याच्या अंगातलं भूत काढलंय, ह्या दत्त देवस्थानवाले हे महाराज, यांना कळत नाही का तो पोरगा ढोंग करतोय? यांना चांगलं कळतं तो पोरगा ढोंग करतोय, पण स्वतःची पोळी भाजण्यासाठी, स्वतःला श्रेष्ठत्व घेण्यासाठी, स्वतःचं नाव समाजामध्ये टिकवून ठेवण्यासाठी यांनी आमच्या श्यामजी नायक यांच्या नावाचा गैरवापर करून घेतलेला आहे. काय म्हणाले हे महाराज? तुमच्या लोकांनी एखाद्याचा खून केला तरी पोलीस तुम्हाला पकडत नाहीत, म्हणजे जोगती लोकांनी काय लोकांचा खून करण्याच्या सुपाऱ्या घेतलेल्या आहेत का? जोगती संप्रदायाची माणसं एखाद्याचा खून करतात का? त्यांची पोलिसांवरती दहशत आहे का? या देशामध्ये कायद्याचं राज्य चालतं की आम्हा जोगत्यांचं राज्य चालतं? म्हणायचं काय नेमकं तुम्हाला? मागच्या वर्षी व्हिडिओ बनवून मी तो डिलीट केला होता, कारण तुम्ही मला मृत्यू मारण्याच्या, जीवेशी मारण्याच्या धमक्या दिल्या होतात. पण आता तुम्ही आमच्या जोगती संप्रदायाच्या मुळावर उठलेले आहात. हेतू पुरस्पर आमच्या संप्रदायाला बदनाम करण्यासाठी तुम्ही डाव रचलेला आहे. त्यामुळे आता हा व्हिडिओ डिलीट होणार नाही. आणि कोणाच्या पृष्ठभागामध्ये दम आहे ना भाड्यांनो, त्याला लावा फोन, बघतो मी काय तुम्हाला कोण तुमचे आमदार खासदार मोठे उभे करायचेत ना, लाईनमध्ये उभे करा, बघून घेऊ. पण आमच्या महागुरूंची बदनामी सहन केली जाणार नाही. आज यांच्या अंगामध्ये आमचे श्यामजी नायक येऊन राहिले, उद्या यांच्या अंगामध्ये आंधळे सर येतील, परवा दुसरा कोणी जोगत्या येईल, आणखीन कुठली आराधीन येईल, आणखीन कुणा वाघ्या येईल, मुरळी येईल, पोतराज येईल. म्हणजे शाक्त संप्रदायाला बदनाम करण्याचा तुम्ही विडा उचललेला आहे का? आणि मुळामध्ये रेणुका देवी ही दत्त महाराजांची आई लागते एवढी अक्कल असू नये का? रेणुका माता जेव्हा सरणावरती बसून महर्षी जमदग्नी सोबत सती गेली, तिच्या पार्थिवाला अग्नी देण्यासाठी, मंत्र उच्चारण करण्यासाठी, त्या ठिकाणचं पौरोहित्य करण्यासाठी कोण होते? साक्षात दत्तप्रभू होते. दत्तप्रभूंनी रेणुका मातेच्या अंत्यसंस्काराचं पौरोहित्य केलेलं आहे. रेणुका माता जमीन फाडून पुन्हा उदयाला येईल हे भविष्य दत्तप्रभूंनी परशुरामाला वर्तवलं होतं. आणि दत्तप्रभूंनी रेणुका मातेला स्थिर साष्टांग नमस्कार घालून तिला वंदन केलं होतं, हेही ग्रंथांमध्ये आढळतं. जी रेणुका दत्तप्रभूंच्या आईच्या स्थानी आहे, त्या रेणुका मातेच्या भक्ताची भूत तुम्ही काढता काय? रेणुका मातेचे भक्त भूत बनतात. आणि काय तर म्हणे पुरणपोळी खायला मागितली आणि जहर टाकून दिली. अरे हरामखोरांनो, त्यांना पुरणपोळ्या काय, त्यांनी सोन्याचा घास खाल्ला असता. स्वतःच्या जीवावरती मोठे झालेले गुरु होते ते. उगाच बदनामी कराल, तोंडाला वाटेल ते बोलाल आणि आम्ही शांत बसायचं. शांत बसल्या जाणार नाही.
जाहीरपणे दत्त देवस्थान मोराळे पेठ यांनी श्यामजी नायक यांची माफी मागावी, समस्त जोगती संप्रदायाची माफी मागावी, समस्त आम्हा रेणुका भक्तांची, यल्लम्मा भक्तांची माफी मागावी. आणि जर हे होणार नसेल तर वेळ प्रसंगी यांच्या विरुद्ध मानहानीचा दावा ठोकण्याचीही आमची तयारी आहे. कायदेशीर कारवाईला सामोरी जाण्याचीही तयारी ठेवावी. मुळामध्ये यांच्यावरती कारवाई करण्याची खरी गरज अंधश्रद्धा निर्मूलन समितीची आहे, पण समिती वेळप्रसंगी कुठे झोपा काढत असेल, पण आम्ही भक्त म्हणून शांत बसणार नाही. तुम्ही लोकांची भूतं नाचवता, आम्ही शांत बसलो. तुम्ही दत्तप्रभूंचा नवा अवतार उदयाला आणला, आम्ही शांत बसलो. आता तुम्ही थेट जोगती संप्रदायावरती उठलात. अहो, हे यल्लमाचं दर्शन गळ्यामध्ये असताना, यल्लमाचा झग आमच्या देवघरावरती असताना आणि यल्लम्मा रेणुकेच्या नामस्मरणामध्ये आम्ही 24 तास बुडालेलो असताना, मृत्यूच्या नंतर मी असो किंवा इतर कोणी जोगतींनी जोगती असतील किंवा नायक असतील, कोणी भक्त असतील, पुजारी असतील, हे भूत बनतीलच कसे? अहो, मृत्यूनंतर आमची जागा लिहिलेली आहे जगदंबा रेणुकेने तिच्या पायाशी. तुम्हाला उगाच स्टेजवरती असली टवाळखोर आणि थिल्लर पोरं आणून थेरं घालण्याची गरज नव्हती. आणि हा जो पोरगा आहे ना, जो पोरगानी हे सर्व केलं, या मुलाची मला एकदा भेट घ्यायला नक्की आवडेल. हा पोरगा कुठे राहतो जरा कळवा. याच्या घरी सुद्धा सर्व जोगत्यांनी मिळून जायला पाहिजे. मी तर समस्त महाराष्ट्रातील जन जोगती समाजाला हात जोडून विनंती करतो, सर्व जन जोगती समाजाला माझं शरणात पाया पडणं येतंय. सर्वांनी मिळून याच्या दत्त देवस्थान मोराळे पेठमध्ये जमात बसवा. याच्या दारासमोर आपण जाऊन बसूया आणि याला जाब विचारूया का यांनी आपल्या महागुरूची बदनामी केली. 70 तोळे सोन्यासाठी शिष्यांनी म्हणे गुरुचा बळी घेतला, गुरुचा खून केला. पोलीस खातं काय मरून पडलं होतं काय? आणि जे गुरु त्यांच्या शिष्यांना आई समान आहेत, ज्यांना आई आई म्हणून शिष्य ढसा ढसा रडतात, त्यांना जहर घालून मारलं. स्वतःच्या आईपेक्षा मोठं स्थान असणाऱ्या गुरुला मारलं, स्वतःच्या आईला मारलं म्हणून सांगतात. लाज वाटते का? माही जाहीर माफी आली पाहिजे. जर ही जाहीर माफी येणार नसेल तर आम्हाला वेगळी पावलं सुद्धा उचलावी लागतील. आणि आता जे कोण भाड्याचे तट्टू किंवा दलाल असतील ना फोन करणारे, जेव्हा त्यांनी आम्हाला फोन करून शिव्या गाळ्या आणि धमक्या दिल्या होत्या, तुमच्या पृष्ठभागात दम आहे तिथे दत्त देवस्थान मोराळे पेठला समोरासमोर येतो. बोलवा तुमच्या त्या महाराजाला. जाहीर माफी मागितल्याच गेली पाहिजे. जर मागितल्या गेली नाही तर आमचा उद्रेक होईल, लक्षात ठेवा. त्यांनी व्हिडिओ डिलीट केलाय. व्हिडिओ डिलीट करून चालणार नाही. तो व्हिडिओ अनेक लोकांनी डाउनलोड केलेला आहे, अनेक लोकांनी तो प्रसारित केला आहे. आमच्या महागुरूची बदनामी झालेली आहे. फक्त व्हिडिओ डिलीट करून चालणार नाही, जाहीर माफीचा व्हिडिओ आलाच पाहिजे. 7 दिवसाचा वेळ देतोय तुम्हाला. नाही 7 दिवसांमध्ये माफीचा व्हिडिओ आला तर तुम्हाला कायदेशीर नोटीस घरपोच मिळेल. तयारीमध्ये राहा. जय जगदंब. नमो आदेश. शरणात.